मंडळी नमस्ते. आपण जो नेहमी त्रिसूत्रीचा फॉर्म्युला वापरून जो प्लॉट तयार झाला आहे, जो बियाणे प्लॉट आहे, जो ऑगस्ट महिन्यामध्ये आपण त्याची लागवड करणार आहे. तर आता साधारणतः एक सहा सात कांड्यावरती हा ऊस आहे. बरोबर सत्तराव्या दिवशी याला रिवर्स मारला होता आणि लागवडी डोस टाकला होता. आता परत एक लागवडीचा डोस आपण ह्याला आज ह्याला एक लागवडीचा डोस आज टाकून घेतलाय आणि आता परत आणि रिवर्स मारून याच्यामध्ये रेझर घालायचा आहे. तर आपण इथे कडलच बघू शकतो की बाबा म्हणजे माती कशा पद्धतीने तयार झाली किंवा किती खालीपर्यंत माती लागू शकते किंवा मातीतले बदल असे एकदम चहाच्या पत्तीसारखी माती तयार झाल्या. आणि ह्याच्यामध्ये आता आऊत पण चालू आहे. जरी आज जरी कॅमेरा आपण फिरून बघितला तर अशा पद्धतीची आता भरणी म्हणजे व्हायला आल्या. अशा पद्धतीची ऊसाची क्वालिटी पण ह्या ठिकाणी आपण बघू शकतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माती हा पार्ट खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे आणि मातीतले बदल या ठिकाणी आपल्याला बघता येऊ शकतात चांगल्या पद्धतीने. कारण जमिनीची खरी ताकद आहे ही मातीमध्ये. आणि आपण या ठिकाणी कांड्या पण बघू शकतोय, कांड्यांची लांबी वगैरे. तर अशा पद्धतीचा हा बियाणे प्लॉट तयार व्हायला लागला आपला.